राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. उद्धव ठाकरेंनी दुसऱ्याच्या मुलाचा आनंद साजरा करू नये, मुख्यमंत्री फडणवीस यांचे जशास तसे उत्तर. महसूल आयुक्तालय नांदेडलाच महसूल मंत्री एकनाथ खडसे यांची गर्जना. अक्कलकोट नांदेड बसच्या टपावर बसून एका मद्यपीचा प्रवास. मनिष सिसोदिया दिल्लीचे उपमुख्यमंत्री होणार. रात्री 3 दुचाक्या जाळल्या. आता बातमीपत्र विस्ताराने. लढत दिल्लीमधील विधानसभेची भाजपा व आम आदमी पार्टी या दोन पक्षात झाली, परंतु त्याचे पडसाद दिल्लीपासून गल्लीपर्यंत उमटायला लागले आहेत. यामुळे राज्यात सेना भाजपच्या ताणलेल्या संबंधाचे रूपांतर एकमेकांच्या शाब्दिक युद्धात झाले. आता त्यात उद्धव ठाकरे व मुख्यमंत्री अशा ज्येष्ठ लोकांनीही भाग घेण्यास सुरुवात केली आहे. एकाने आरोप करायचे, दुसऱ्याने उत्तर द्यायचे हे रोजचेच झाले आहे. आणि आता युती टिकते की जाते असेही प्रश्नचिन्ह या निमित्ताने तयार झाले आहेत. अनेक दिवसापासून वादामध्ये असलेले नांदेड व लातूर यांच्या स्वाभिमानाचा प्रश्न निर्माण झालेला महसूल आयुक्तालय अखेर विविध शासकीय प्रक्रिया करून नांदेड येथेच होणार अशी जाहीर आश्वासन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी मुखेड येथील सभेत दिली. यावेळी बोलताना त्यांनी शेतकऱ्यांना सातबारा व फेरफार यासाठी शुल्क लागणार नाही, जमिनीची खरेदी विक्री ऑनलाईन होईल अशा शासनाच्या अनेक योजनांची उजळणी करून दिली. ते बारळी येथील भाजपाचे उमेदवार तुषार राठोड यांच्या प्रचारसभेत बोलत होते. दिनांक 11 फेब्रुवारी रोजीची अक्कलकोटहून नांदेडकडे येणारी नांदेड आगाराची अक्कलकोट नांदेड बसच्या टपावर प्रदीप नारायण देशमुख राहणार रैनापूर या तरुणाने दारू पिऊन टपावर बसून प्रवास केला. या गोष्टीची बसचा चालक व वाहकाला कल्पनाही नव्हती. या बसच्या पाठीमागून येणाऱ्या कलम आगाराच्या बसने लातूर येथील दयानंद कॉलेज समोर बस थांबवून बसच्या चालकाला याची कल्पना दिली. चालक वाहकाने आपल्या कर्तव्यात कसूर केली असल्याने आपल्याला सजा होईल म्हणून त्या मद्यपी प्रवाशाला टपावरून उतरवून बिनदिक्कतपणे मोकळे सोडून दिले. परंतु अशा पद्धतीने जर प्रवाशांच्या जीवाशी खेळ होणार असेल व बसकडे लक्ष दिले जाणार असेल तर सामान्य प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागेल.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आमच्या सूत्राकडून आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार अरविंद केजरीवाल यांच्या नवी दिल्लीतील मंत्रिमंडळात त्यांचे सुरुवातीपासूनचे सर्वात विश्वासू सहकारी मनीष सिसोदिया यांना उपमुख्यमंत्रीपद करण्याचा निर्णय अरविंद केजरीवाल यांनी नक्की केला असून तसे पत्रही दिल्लीच्या उपराज्यपालांना दिलेले आहे. या निमित्ताने दिल्लीला प्रथमच उपमुख्यमंत्रीपद लाभणार आहे. दिनांक 10 फेब्रुवारीच्या मध्यरात्री नांदेड शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये 3 दुचाकी गाड्या जाळण्याची घटना घडलेली आहे. विशेष करून हे तीनही प्रकार विमानतळ पोलीस स्थानकाच्या कक्षेत येत असल्याने नागरिकांनी याविषयी प्रचंड रोष व्यक्त केला आहे. विमानतळ पोलीस स्थानकाने यावर त्वरित कारवाई करून अक्षय ठाकरे या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच नागरिकांनी स्वतःही आपल्या गाड्याची खबरदारी घ्यावी असे आवाहन केले आहे. आजचे वाढदिवस संदीप बाहेती, मनोज सातानुरे, राम नरवाल, रमेश सिकरवार, हर्ष धुलुरे यांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. उद्धव ठाकरेंनी दुसऱ्याच्या मुलाचा आनंद साजरा करू नये, मुख्यमंत्री फडणवीस यांचे जशास तसे उत्तर. महसूल आयुक्तालय नांदेडलाच महसूल मंत्री एकनाथ खडसे यांची गर्जना. अक्कलकोट नांदेड बसच्या टपावर बसून एका मद्यपीचा प्रवास. मनिष सिसोदिया दिल्लीचे उपमुख्यमंत्री होणार. रात्री 3 दुचाक्या जाळल्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.